पैसे घरात नसल्यावर, बाजार हाट नसल्यामुळं.
चालते, साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, साहेब बंद करतील त्याबद्दल.
आमची फक्त एवढीच विनंती आहे साहेब, दारू धंदा बंद करा, पण पूर्ण पिंपरखेड गावातला बंद करा.
पूर्ण आमचं जेवढी शिव आहे ना
हा.
100% बंद होईल.
पिंपरखेडची तेवढी शिव पूर्ण बंद करून टाका. त्यांना वाटलं तर पुढे टाकू द्या, पण आमच्या शिव टाकू नका.
काय महिला सर खूप घाबरतात, कारण त्यांची तेवढी दहशत आहे गावामध्ये, त्याच्यामुळे काय महिला आल्या नाही. 3-4 दिवस मिटिंग लावली या महिलांची, तेव्हा ह्या महिला तयार झाल्या.
आल्याच नाही आमच्या बरोबर.
आपण करून 100% बंद होईल.
हा,
आम्हाला डायरेक्ट आमच्या महिला बोलल्या, म्हणजे म्हटल्या का तुम्हाला चाकू सुरींनी मारतील, त्या रात्रीच्या रित्रीच्या जाऊ नका, मोर पाऊल उचलू नका.
नाही नाही, ते
आम्ही बोललो आम्हाला मारले ते मारू द्या, आम्ही
आपण दारू धंदे 100% बंदच करणार आहे, कुणाचेही असो. ते काय आपल्याला ते कोण समोरचा कोण आहे ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, त्याच्यावर 100% कारवाई होणारच.
त्याच्यामुळे आम्ही हे पाऊल उचललंय, आम्हाला साथ द्या. चालेल.
चालेल चालेल, सगळ्यांनी एकदा घोषणा द्या.
दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. पिंपरखेड गावातली दारूबंदी झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. महिलांना न्याय मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. दारूबंदी झाली पाहिजे, झाली पाहिजे. महिलांना न्याय मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे. दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे.